16-17 वर्षाच्या मुलीत होत्या आणि त्यांना माल म्हणतो. आणि हा भगवान फुलारी याच्या बहिणीला असं बोलला असतं, माल म्हणलं असतं, चाललं असतं का? आणि ह्यांनी काय केलंय, निलंबन केजवरून त्याला टाकलंय तिकडं आष्टीत. म्हणजे इथलं पोट भरलं म्हणून तिकडं पाठवायला का तो? ताई तिथं जाऊन त्या कोण ती एजंट महिला आहे, कोण तो एजंट आहे, त्याची चौकशी करा ना, बघा ना कुठं काय पाणी मुरतंय. हा, मुली कुठून आणतात?
मुली कुठून आणतात?
ह्या शाळकरी मुली आहेत हो, उद्या भारताचं भविष्य घडणार आहेत. त्याचीच मागणी म्हटलं तरी हरकत नाही. या त्या महिलेच्या सोबत तिचे कॉल रेकॉर्ड सुद्धा तपासा, याचे कॉल रेकॉर्ड तपासा. आणि भगवान फुलारी हा इतका खालच्या भाषेत बोलतोय आणि विनाकारण उच्चस्तरीयवर जे अधिकारी काकडे साहेबांचं नाव घेतलं यांनी, त्यानुसार सचिन मुळूक आहेत आमचे जिल्हा प्रमुख, अनिल दादा असतील, स्वप्नील भैया गलदर साहेब असतील, यांच्या आदेश आम्हाला आले की आम्ही त्याला नागडा करणार म्हणजे करणार आणि योग्य तो आम्ही त्या मुलींना न्याय देणार. आणि चौकशीसाठी मी येत्या दिवाळी झाल्यानंतर मी कलेक्टर साहेबांना याच्यावर याला शिवसेना स्टाईलने याच्या ढोके देऊन याची धिंड काढून याला मिरची टाकून आम्ही ह्याला ह्या केलेल्या प्रकाराचा सर्व जाब विचारणार आहेत.
Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर, TV स्क्रीनवर, प्रिंट माध्यमावर एक प्रकरण मोठ्या प्रमाणावर गाजतंय. ते म्हणजे बीडच्या शिक्षण विभागातील शिक्षण अधिकारी lakshman bedaskar, भगवान फुलारी या दोघांबद्दल हे प्रकरण आहे. Marathi Maharashtra लावून धरलेलं आहे आणि Marathi Maharashtraच्या या बातमीदारीमुळं ते अडचणीत आल्यामुळं ते आता Marathi Maharashtraवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करतायत, कारवाई करतायत. शिवसेना शिंदे गटाचे संघटक माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की तुमच्या पक्षाचे सत्तेत असलेले शिक्षण अधिकारी आहे, शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्याकडं तुम्ही कशी तक्रार करणार आहात? अशा प्रकारे जर शिक्षण विभागामधले लोक भ्रष्टाचार करणार असतील, भ्रष्टाचारच नाही तर तिथल्या महिला मुलींचं शोषण करणार असतील, तर तुम्ही पक्ष म्हणून काय जबाबदारी आहे तुमची, या सगळ्या गोष्टी विचारणार आहे. तुमचं Marathi Maharashtraमध्ये स्वागत आहे. कशा प्रकारची ही सगळी परिस्थिती आहे? तुम्ही पाहिलं lakshman bedaskarांचं प्रकरण, तिथल्या महिला मुलींचं शोषण असेल, भ्रष्टाचाराचे हे सगळे मुद्दे असतील. तुमच्या पक्षाचे शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे, तुम्ही संघटक म्हणून काय रिपोर्ट करणार आहात, कशा प्रकारची मागणी करणार आहेत, lakshman bedaskarवर काय कारवाईची मागणी करता?
lakshman bedaskar, तू ज्या खालच्या भाषेमध्ये महिलांवर जे काही तू आक्षेपार्ह जे तू विधान करत बोललायस त्या क्लिपमधनं मी पाहिलं. आणि तू महिलांचे तुझ्या मनात काय किंमत आहे, महिलांच्याबद्दल तू कितपत संवेदनशील आहे आणि तू एक सामान्य नागरिक नसून तू एक नोकरदार आहे मोठ्या ह्याच्यातला आणि तू अधिकारी वर्गात मोडतो आणि तू अशा पद्धतीचं जे भाष्य करतो हे ते लज्जास्पद आहे. हे एक लक्षात ठेवा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आम्ही चालू करू शकतो त्या लाडक्या बहिणीचं संरक्षण सुद्धा आम्ही शिवसैनिक करू शकतो. आणि येत्या काळामध्ये दादा भुसे साहेबांना, मंत्री महोदयांना मी याच्याबद्दल मी स्वतः तक्रार घेऊन त्यांच्याकडे जाणार आहे. त्यांना या विषयाचे सर्व सर्व पुरावे जे आणि आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे सगळ्या काही पडदाफाश केलेला आहे तुम्ही तुमच्या चॅनलच्याही तितके मनापूर्वक धन्यवाद करतो. लाखो मुलींचे याच्यात या एक सेक्स स्कॅन्डल म्हणलं तरी हरकत नाही, ह्या शोषण केले. अहो, अवघ्या देशाचं भविष्य घडणाऱ्या आमच्या लाडक्या माता माऊली 16-17 वर्षाच्या मुलीत होत्या आणि त्यांना माल म्हणतो. आणि हा भगवान फुलारी याच्या बहिणीला असं बोलला असतं, माल म्हणलं असतं, चाललं असतं का? आणि ह्यांनी काय केलंय, निलंबन केजवरून त्याला टाकलंय तिकडं आष्टीत. म्हणजे इथलं पोट भरलं म्हणून तिकडं पाठवायला का तो? मग याच्यावर प्रशासन कुठंतरी पाठीमागं त्याला पाठीमागं घालतंय हे स्पष्ट दिसून आलेले आहे. याच्यावर याला शिवसेने स्टाईलने याच्या ढोंग फटके देऊन याची धिंड काढून याला मिरची टाकून आम्ही ह्याला ह्या केलेल्या प्रकाराचा सर्व जाब विचारणार आहेत.
नाही, तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना बोलत आहात, त्याचबरोबर तुम्ही असंही म्हटलं की आम्ही यांची तक्रार करणार आहोत. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून हे प्रकरण शिजतं आहे, प्रशासनाची तक्रारीसुद्धा झालेल्या आहेत, त्यांच्यावर SITची चौकशी लागलेली आहे. याबद्दल तुम्ही पाठपुरावा करणार आहात का की वेगळं काही करणार आहात? तुम्ही आताही सांगितलं, मात्र तुम्ही आता जसं शिवसेनेच्या स्टाईलनं आंदोलनानं उत्तर देऊ असं म्हटलं, मात्र कायदेशीर पद्धतीनं उत्तर कसं मिळणार आहे?
कायदेशीर उत्तर तर त्याला आम्ही देणारच. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला सर्वांना कायदा आहे, त्याच्या आधारावर देश चालतो आणि स्वच्छ भारत याची प्रतिमा मलिन करणारे असे काही हे बिंडोक अधिकारी आहेत काय, यांना चाप. हे बघा काय झालं, बीड जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून वेगळं बीडचं नाव वेगळ्या विषयात चर्चेत आले. जातीपातीचं राजकारण असेल, काय धर्मांतरांचा विषय असेल, तुमचा बालविवाह असेल किंवा अनेक गुन्हेगारी क्षेत्राच्या ह्याच्या नाव बीडचं कुठंतरी पुढं आले. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये येत असताना ह्याच्यात शिक्षण विभागामध्ये जर हा इतक्या गलिच्छ पद्धतीने हा प्रकार घडत आहे आणि कुठलाही व्यक्ती, कुठलाही राजकीय, मीच म्हणून नाही आहे किंवा कुठलाही सामाजिक कार्यकर्ते असतील, आता कुठे गेले अंजली दमानिया? हा कुठे गेले रुपालीताई चाकणकरचं ते महिला आयोग? महिला आयोग काय झोपले काय? माझा इथं तुमच्या माध्यमातून त्यांना सवाल आहे की रुपालीताई तिथं जाऊन त्या कोण ती एजंट महिला आहे, कोण तो एजंट आहे, त्याची चौकशी करा ना, बघा ना कुठे काय पाणी मुरतंय. हा मुली कुठून आणतात?
मुली कुठून आणतात?
ह्या शाळकरी मुली आहेत हो, उद्या भारताचं भविष्य घडणार आहेत. त्याच्यात सुनीता विल्यम्स पाहतोत आम्ही, जिजाबाई पाहतोत आम्ही, रमाबाई पाहतोत आम्ही, हा सावित्रीबाई पाहतो त्या मुलींमध्ये आम्ही. आणि त्या मुलींवर जर असे लैंगिक अत्याचार होत असतील हे कितपत योग्य वाटतंय? याच्यावर समाज काय बोलत नाही?
हा कुठला काही पर्टिक्युलर एका समाजाच्या मुलीवर अत्याचार नाही झालेला. ह्या समाजाच्या दृष्टिकोनाने विचार केला तर आपण माणूस म्हणून, एक पदाधिकारी म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक समाज सुधारक म्हणून आपलं काम आहे की आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात चाललंय काय आणि हा कुठलाही हा अधिकारी कुठून आलाय आणि त्याची साधी नुसती उचलबांगडी करून कारवाई म्हणजे काय? त्याला सेवेतून बडतर्फ करा, त्याची चौकशी तर कराच करा. पण या विषयामध्ये मी आणखी इथं एक गोष्ट बोलू इच्छितो. यामध्ये एखाद्यावर आपण जर एखादे आरोप करतो काय, त्या आरोप करत असताना त्याचे पाठपुरावा करत असताना त्याचे पुरावे ह्या खूप महत्त्वाचे असतात. ते पुरावे गोळा करत असताना म्हणून मी आजपर्यंत काही बोललो नाही माध्यमांच्या माध्यमातून. मी सखोल त्याची माहिती घेतली, हा कुठून आलाय, काय आलाय, आणि आम्ही भुसे साहेबांपाशी याचे सगळे पक्के पुरावे देणार आहोत. आणि याचे माझी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक मागणी आहे, मी आणखी एक विशेष मागणी म्हटलं तरी हरकत नाही. या त्या महिलेच्या सोबत तिचे कॉल रेकॉर्ड सुद्धा तपासा, याचे कॉल रेकॉर्ड तपासा. आणि भगवान फुलारी हा इतका खालच्या भाषेत बोलतोय आणि विनाकारण उच्चस्तरीयवर जे अधिकारी काकडे साहेबांचं नाव घेतलं यांनी, अहो काकडे साहेबांची प्रतिमा किंवा सीओ साहेब असतील किंवा कलेक्टर साहेब असतील यांची प्रतिमा मलिन करण्याचा यांना काय अधिकार आहे? कोणी दिला यांना अधिकार? हा, त्यांना जर अशा अर्वाच्य भाषेत जर अधिकाऱ्यांना बोलत असेल तर मग तुमच्या पदाचा, तुम्ही त्या पदावर बसून त्या पदाचा उपयोग काय?
नाही, तुम्ही त्यांच्यावर जे काही वरिष्ठ अधिकारी काकडे यांचं नाव घेतलं, जे डेप्युटी सीओ आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी अवमानकारक भाषा केली, यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत आहात, सीओकडे जतीन रहमानकडे जाणार आहात तुम्ही कारवाई करा म्हणण्याची?
हे बघा, मी सीओ आणि यांच्याकडे तर जाणारच आहे, त्याच्यात काही विषय नाही. आणि परत याच्यामध्ये हा कुठल्या खात्याअंतर्गत येतो? हा भुसे साहेबांच्या खात्याअंतर्गत हा विषय आहे. या खात्याअंतर्गत जी तक्रार ज्यावेळेस जाती आणि त्या खात्याअंतर्गत जे ते मंत्री असतील, आज आमचे दादा भुसे साहेब आमच्या पक्षाचे आहेत. दादा भुसे साहेब ह्यांचा पहिल्यापासून आम्ही तो आक्रमक चेहरा पाहिला आहे. जिथं न्याय न्याय हे पहा, शिवसेना आक्रमक आहे, आक्रमकतेचा चेहरा म्हणून तुम्ही पाहता शिवसेनेकडे. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांचं आम्हाला पहिल्यापासून प्रत्येक कार्यकर्त्यांना सांगण्या, न्यायाची चाड अन्यायाची चीड हे आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्या शिवसैनिकाच्या रक्तात आहे. तो भाग वेगळा आहे. पण मी जितेंद्र रहमान साहेबांनाही माझी कळकळीची विनंती आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी त्या गोष्टीचं अनुकरण केलं पाहिजे की तुम्ही ज्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहात त्या जिल्ह्यामध्ये अशा काही मुलींचं लैंगिक शोषण होते आणि ह्याच्यावर फक्त नुसतं उचल बांगडी होते, याच्यावरून सिद्ध होते की प्रशासन किती मुजोर आहे, किती हलक्या पद्धतीचं आहे आणि किती हलक्या काळजाचं आहे, हे ह्याच्यावरून स्पष्ट दिसतं.
तुम्ही युतीमध्ये असलेल्या पक्षाचे पालकमंत्री आहेत अजित पवार, यांना काही सांगणार आहात तुम्ही? पालकमंत्री म्हणून इथली तुमची जबाबदारी आहे. हा मुद्दा तितका छोटा नाही आहे, जरी वाटत नसला तरी तुम्हाला, तरी फार मोठा वाटत नसला तरी तितका छोटा नाही आहे तो मुद्दा. महिलांचं, मुलींचं शोषण केलं गेलं आहे आणि ते ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्ट सांगितलं गेलं आहे की बुवा कशी मुलगी आहे, 17 वर्षाची आहे, 16 वर्षाची आहे, कुठून आणली, काही जसे तुम्ही म्हणलात तसं कुठल्याही प्रकारची चौकशी त्यामधून होत नाही, पोलीससुद्धा चौकशी करत नाहीत. अजित पवारांना तुम्ही काही सांगणं करणार आहेत का, आवाहन करणार आहात का, विनंती करणार आहात का?
अजित दादांना बीडचे पालकमंत्री असताना जिल्ह्याचा पहिला नागरिक म्हणून ओळखलं जातं पालकमंत्री. आणि माझं असं या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी दादांना थेट आव्हान म्हटलं तरी हरकत नाही. दादांना माझी विनंती म्हणता येणार नाही, दादांना डायरेक्ट थेट आव्हान आहे. दादांचे जे आक्रमक शैलीतून भूमिकेतून जे दादा परखड असं त्यांचं वक्तव्य प्रत्येक वेळेस मांडतात, त्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. तुम्ही तुमच्या आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तुम्ही तुमच्या जिल्ह्याची एवढी बातमी तुम्ही येते ही हे होऊन हे भिजत घोंगडं पडले, याच्यावरला पडदाफाश करण्याचं दादांनी करायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि दादांनी याच्यावर आक्रमक भूमिका घ्यावी तर घ्यावीच, पण जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असतील, याच्यावर त्यांनी कडक आदेश काढावेत अशी आमची इच्छा आहे.
पार्टी म्हणून, पक्ष म्हणून तुम्ही एका पक्षाची जबाबदार संघटक आहात शिवसेनेचे, आणि महिलांच्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे महिला आणि महिलांचा प्रश्न, जिल्ह्यामध्ये जवळजवळ 3 महिला चांगल्या पदावर आहेत. तिकडं केज ज्या मतदारसंघामध्ये झालं केजमध्ये त्या नमिता मुंदडा महिला आहेत, त्याच केजच्या खासदार आहेत रजनी पाटील, त्या आणि त्यांच्याच बाजूच्या असलेल्या परळीच्या ह्या पंकजा मुंडे आहेत. पंकजा मुंडे तर मंत्री आहेत. ह्या तिन्ही महिलांना काय सांगायचं तुम्हाला? महिला म्हणून ते काही कारवाई मागण्याची करणार आहेत का? त्यांना काय विनंती करायची आहे तुम्हाला?
मला नाही माहीत पंकजा ताईला माहीत असेल किंवा नाही, किंवा तिथल्या स्थानिक आमदाराला माहीत असायला पाहिजे.
नाही असलं पाहिजे, त्यांच्या मतदारसंघातला हा विषय आहे ना, आणि हा कुठल्या एखाद्या जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, राज्यभरात गेला हा विषय.
मग ते दाबतायत का? नाही ना, त्या प्रकरण हे कुठंतरी कानडोळा करतायत का, हा एक प्रश्न आहे. आणि पंकजाताई मला नाही वाटत, मी आजपर्यंत ज्या पंकजाताई पाहिल्यात, पंकजाताईंकडे पण आम्ही ही तक्रार घेऊन जाणार आहोत, ताई असा असा विषय झालेला आहे, याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे, कदाचित त्यांना माहीत असेल नसेल हे हा मला नाही माहीत त्यांचं. पण पंकजाताईंकडे जर पाहिलं गेलं, त्या संघर्ष कन्या म्हणून ओळखल्या जातात महाराष्ट्रामध्ये. पंकजाताईंनी त्यांना जर हा विषय नेला तर पंकजाताई गय करतील मला असं नाही वाटत पंकजाताई. पण स्थानिक आमदारांबद्दल जर बोलायचं झालंच तर एक आमदार आणि एक मोठ्या पक्षाच्या खासदार आहेत रजनीताई पाटील, ज्यांची ओळख खूप मोठी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यांनी आणि रजनीताई पाटील हे पाटील घराण्यातून आहेत आणि पाटलाच्या ह्या मुली म्हणजे तुमच्या जिल्ह्यातल्या मुली म्हणजे तुमच्याच मुली आहेत ना, मग पाटलाच्या घराच्या तुमचं एक परिवार आहे, एक मतदारसंघ म्हणजे परिवार असतो, परिवारातले लोक आपले सदस्य असतात. ह्या भावनेतून जर पाहायला गेलं तर पाटील कुटुंबियांनी ते पाटील त्या मुलींचं शोषण ज्या झालेले आहेत त्या त्यांच्या घरातल्या मुली नव्हत्या का, हा एक प्रश्न इथं तयार होतो ना. मग जिथल्या तिथल्या स्थानिक आमदारांचा हा स्थानिक आमदारांनी ह्याच्यावर कुठंतरी अंकुश ठेवला पाहिजे, याच्यावर कुठंतरी बोललं पाहिजे, कुठंतरी याच्यावर हे केलं पाहिजे. पण एक लक्षात ठेवा, ह्या lakshman bedaskarला जो कोणी काय पाठीशी घालत असेल ना ते तो त्याचा विषय. आम्ही आणि आमचे शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेब शिवसैनिक जिल्हा प्रमुखांच्या आदेशानुसार सचिन मुळूक आहेत आमचे जिल्हा प्रमुख, अनिल दादा असतील, स्वप्नील भैया गलदर साहेब असतील, यांच्या आदेश आम्हाला आले की आम्ही त्याला नागडा करणार म्हणजे करणार आणि योग्य तो आम्ही त्या मुलींना न्याय देणार. आणि चौकशीसाठी मी येत्या दिवाळी झाल्यानंतर मी कलेक्टर साहेबांना वैयक्तिक भेटणार, जिल्हाधिकारी साहेबांना, कोण तो पोलीस अधिकारी, त्यांनी काय केलंय कारवाई, त्या पोलिसांनी काय कारवाई केली, त्या PIचं काय विषय आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग आम्ही दादा भुसेंना हा प्रकार पूर्ण समजून सांगणार, म्हणजे ते सगळे पुरावेनिशी दाखवणार. महिला आयोग काय करत झोपतंय काय तुमचं? दादांनाही महिला आयोगाविषयी तक्रार करणार आहे मी. महिला आयोगाच्या रुपालीताईंनी तिथं जाऊन भेटलं पाहिजे. एवढा मोठा विषय आणि हा म्हणजे याला तुम्ही कुठल्याच प्रकारचं इथं येऊन चौकशी करत नाहीत, तुम्ही बोलत नाहीत, मग तुमचा महिला आयोग करताय काय? राज्यातल्या मुली किती सुरक्षित आहेत ह्याच्यावरून दिसतंय.
जी, खूप धन्यवाद. आता हा पक्षातला विषय जरी असला तरी पक्ष जरी तिन्ही मिळून ह्यांनी महायुतीमध्ये असले तरी कुठंतरी एकमेकांवर आल्यासारखा हा प्रश्न आपल्याला जाणवतोय. कारण महिला आयोग एका पक्षाचे, महिला आयोगाचे अध्यक्ष एका पक्षाचे आहेत, हे एका पक्षाचे आहेत, या पक्षाचा कोणीतरी मंत्री आहे, त्या पक्षाचा कोणीतरी मंत्री आहे, म्हणून काहीतरी ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मात्र त्यांचं जरी पक्षातलं युतीचं सरकार असलं तरी कायदे हे सगळ्यांसाठी समान सारखे आहेत, सगळ्यांना तेच कायदे वापरतात येतात आणि त्याच कायद्यानुसार कामं करावी लागतात. यांनी असं सांगितलं की आमच्या पक्षाचे मंत्री आहेत, आम्ही त्यांच्याकडे जाऊ, या सगळ्या गोष्टींची तक्रार घेऊन त्यांच्याकडे सगळ्या पुराव्याशी त्यांच्याकडे मांडू आणि त्यांच्याकडून कारवाईची मागणी करू किंवा कारवाई करून घेऊ. आणि जे lakshman bedaskar आहेत त्यांनी ज्या ज्या प्रकारे महिलांचं मुलींचं शोषण केलं आहे, अगदी खालच्या पातळीवर जाऊन जे आहे ते त्यांचं शोषण केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये त्यांना आमच्या शिवसैनिकांच्या स्टाईलनं त्यांना उत्तर देऊ असं इथं म्हटलं आहे. त्या मतदारसंघाचे ज्या आमदार आहेत, नमिता मुंदडा असतील, खासदार असतील, रजनीताई पाटील असतील किंवा मग पंकजा मुंडे असतील, या सगळ्यांना त्यांनी आवाहन केलं आहे की तुम्ही महिला म्हणून या सगळ्या गोष्टीबद्दल काय बोलला आहात, पोलीस प्रशासनानं काय कारवाई केली, याचासुद्धा जाब येणाऱ्या काळामध्ये दिवाळी झाल्यानंतर विचारला जाईल, असं सुद्धा किरण भोसले संघटक यांनी सांगितलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.